जेवण बनवणं जितकं सोपं आहे की नाही, तितकं सोपं आहे खाणं. आणि खाल्ल्यानंतर की नाही मला हे त्रासाचं काम अजिबात आवडत नाही. पण आता की नाही माझं तेही टेन्शन दूर झालं आहे, कारण माझ्याकडं पण आहे बघा मोस्ट व्हायरल हॅपी प्लॅनेटचं नॉन टॉक्सिक किचन क्लीनर. ॲमेझॉनवरती इझिली अवेलेबल आहे फक्त दोनशे रुपयाला. कांदा टोमॅटो चिरताना की नाही खूप वेळा माझ्या हाताची बोटं कापतात, इतर लिक्विडमुळे खूप जळजळ होते. पण हे प्रोडक्ट यूज केल्यानंतर तसला काहीच त्रास होत नाही, कारण हे plant based eco friendly kitchen safe आहे विथ ऑरेंज एसेन्शियल. यूज करण्याची मेथडसुद्धा की नाही खूप सोपी आहे. जिथं जिथं घाण झालं आहे तिथे असं स्प्रे करायचं, सगळीकडे स्प्रेड करून दोन मिनटासाठी ठेवायचं. दोन मिनटं झाल्यानंतर की नाही पाण्याने स्वच्छ धुवायचं, नाहीतर वेट डस्टरनी वाईपी करू शकतो. हे लिक्विड गॅसची शेगडी, चिमणी, वॉल्स, कॅबिनेट, काउंटरटॉप आणि अप्लायन्सेसवर यूज करू शकतो. इंडियाज फर्स्ट फोमिंग लिक्विड असल्यामुळे it reduce scrubbing effort. Happy प्लॅनेटचं हे प्रोडक्ट प्रत्येक घराघरामध्ये तर असलंच पाहिजे. ॲमेझॉनवरती मी ह्याचा रिव्ह्यू वाचल्यानंतर स्वतःसाठी हे प्रॉडक्ट ऑर्डर केलं. जर तुम्हाला सुद्धा हे प्रॉडक्ट हवं असेल तर लिंक करून टाईप करा कमेंटमध्ये. आता thanks to happy planet मी सुद्धा हॅप्पी आणि माझं किचनही हॅप्पी.